श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांची सकाळ ही नेहमी चहानेच होते. त्यासाठी आज आपण मसाला चहा special कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गॅसवरती ठेवलेलं आहे. 1 वाटी साखर, 4 चमचे चहापत्ती आणि वेलची जायफळची पूड. तर आता चहा बनवताना प्रथम दूध आपण गरम करून घ्यायचं आहे. हे 1.5 लिटर दूध आहे. दूध चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये प्रथम चहापत्ती घालून घेणार आहोत. त्यासाठी दूध चांगलं गरम झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घेऊया व 4 चमचे चहापत्ती. हा special मसाले चाय असल्यामुळे हा फक्त दुधामध्येच केला, याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. गॅस बारीक करून घेऊया. व त्यामध्ये आता साखर घालूया. याच्यामध्ये सुंठेचा वापर अजिबात केलेला नाही, फक्त जायफळ आणि वेलचीचीच पूड आहे. चहा सारखा एकसारखा हलवत राहायचे, त्यामुळे चांगला कडला जातो.
काय होतं, चहा करताना जेव्हा आपण अगोदर साखर टाकतो ना तेव्हा चहाची टेस्ट बिघडते. त्यामुळे चहा बनवताना नेहमी साखर ही शेवटच टाकायची. तुम्ही बघू शकता चहा असा घट्टसर झालेला आहे, म्हणजे चहापत्ती आपली चांगली शिजलेली आहे चहामध्ये. सुगंधही अप्रतिम येतोय, वेलची असल्यामुळे सुगंध खूप सुंदर यायला लागलाय. जेवढा जास्त वेळ चहा कडेल ना तेवढा चहाची आणि मसाल्याची एवढी सुंदर टेस्ट लागते ना, तुम्ही ट्राय करून बघा. जेवढा वेळ तुम्ही चहा कडवाल ना, जेवढा वेळ चहा तुम्ही उकळाल ना तेवढा चहा सुंदर आणि छान लागतो.
चहा बनवून आपला तयार झालेला आहे.